मित्रांनो, तर तुमचा पुन्हा एकदा आपल्या एका नावाचं स्वागत आहे. तर मित्रांनो, नवीन अपडेट घेऊन आले रणजित निंबाळकर सर व विठ्ठल नाना भुतकर यांचा हिंदकेसरी सुंदर. तर मित्रांनो, सुंदरचा पहिला शंभर टक्के फिक्स झाला आहे, तर कोणासोबत? आणि मित्रांनो, सुंदरचा पहिला एक महिना अगोदरच फिक्स झाला होता, झरेकरांचा पाखऱ्या. मित्रांनो, झरेकरांचा पाखऱ्या आणि सुंदर ही कोरेगाव हिंदकेसरी मैदानात पाळणार होती. का पाळणार नाही? कारण तर मित्रांनो, तुम्हाला तर माहीतच आहे, रणवीर राहुलभाई पाटील यांचा भारत केसरी मथुर हा कोरेगाव हिंदकेसरी मैदानासाठी येणार आहे. त्या मैदानात मथुरचा पायरा कोण असणार? तर म- मित्रांनो, मथुरचा पायरा झरेकरांचा पाखऱ्या. मथुर आणि पाखऱ्या ही गाडी हिंदकेसरी कोरेगाव मैदानात पळणार. तर मित्रांनो, म्हणून सुंदरचा पायरा चेंज केला आणि सुंदरचा पायरा आता कोण असणार, तर हीच व्हिडिओ घेऊन आले आहे. तर पर त्या मित्रांनो, महाराष्ट्राचे पहिले मानाचे मैदान हिंदकेसरी कोरेगाव मै वार रविवार दिनांक बारा मे दोन हजार चोवीस, कोरेगाव मैदान, तालुका कोरेगाव, जिल्हा सातारा इथे हा मैदान सालाबादप्रमाणे याही वर्षी हिंदकेसरी कोरेगाव हा असा मैदान होणार आहे. आणि या मैदानात प्रथम क्रमांकाला प्राईज आहेत एक लाख एक हजार, द्वितीय क्रमांकाला आहे एक्क्याऐंशी हजार, तृतीय क्रमांकाला आहे एकसष्ट हजार, चतुर्थ क्रमांकाला आहे एक्कावन्न हजार, पंचम क्रमांकाला एक्केचाळीस हजार, सहाव्या क्रमांकाला एकतीस हजार आणि सातव्या क्रमांकाला एकवीस हजार. तर मित्रांनो, असे प्राईज आहेत. तर मित्रांनो, चला जाऊ आता सुंदरच्या पैऱ्याकडे. तर मित्रांनो, सुंदरचा पैरा आहे घरचा साज, सुंदर आणि साई. मित्रांनो, हीच गाडी पळणार आहे रणजित निंबाळकर सर यांचा घरचा साज सुंदर आणि साई. मित्रांनो, ही गाडी कोरेगाव हिंदकेसरी मैदानासाठी शंभर टक्के पळणार आहे. निंबाळकर सर व विठ्ठलनाना भुतकर याही ठरवला की कोरेगाव हिंदकेसरी मैदानासाठी घरची गाडी पळावी, सुंदर आणि साई. मित्रांनो, हीच गाडी आपल्या कोरेगाव हिंदकेसरी मैदानासाठी दिसणार. आपले अपडेट आवडले असेल तर आपल्या व्हिडिओला लाईक करा आणि तुम्ही नवीन असेल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद मित्रांनो.